DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या पोलीस ट्रेनिंग सेंटर समोरील सर्वे क्रमांक 750, 751, 755 मधील 62 एकर जागेचे दप्तर आणि संचिका गहाळ झाल्याचा प्रकार समोर आला होता. तत्कालीन तहसीलदारांच्या कार्यकाळामध्ये टेनन्सी केसवरून अहिरवार कुळाकडून ही जागा सरेंडर करून घेण्याचे आदेश मूळ मालकांनी मिळवले होते. दरम्यान ही 62 एकर जागा कुळाला डावलून विकासकांच्या नावे करण्यात आल्याचा प्रकार समोर आला. यानंतर विशाल अहिरवार यांनी तब्बल 202 जणांना प्रतिवादी करत या प्रकरणाच्या चौकशीची मागणी केली होती. याबाबत नाशिक तहसीलदार आणि कार्यालयातील कर्मचाऱ्यांविरोधात फौजदारी कारवाई करण्याचे आदेश राज्य माहिती आयुक्त यांच्या नाशिक खंडपीठाकडून जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले असून या प्रकरणी कारवाईचे आदेश नुकतेच जिल्हाधिकाऱ्यांना प्राप्त झालेत. दरम्यान या प्रकरणामध्ये तब्बल 202 जणांना प्रतिवादी करण्यात आले असून तत्कालीन तहसीलदारांसह मनपा आयुक्तांची नावं देखील यामध्ये समाविष्ट आहे. यामुळे या प्रकरणाची तीव्रता आणखीनच वाढली असून जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिल्यानं या प्रकरणी 202 सार्वजनिक अभिलेख अधिनियमातील तरतुदीनुसार फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येणार असल्यानं संबंधित विभागामध्ये एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.